शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिकमधून एक गंभीर आणि धोकादायक बाब समोर आली आहे. नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी अपघाताची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ही बातमी प्रत्येक नागरिकाने, पालकांनी आणि प्रशासनाने नजरेखालून घालणं अत्यावश्यक आहे. नाशिक शहरात एका बांधकाम सुरू असलेल्या साईटवर मोठ्या खड्ड्यात पाणी साचल्याने काही निष्पाप लहान मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना शहराला हादरवून गेली होती. ही घटना ताजी असताना मात्र असंच एक धोकादायक दृश्य पुन्हा समोर आलं आहे. वडाळा रोडवरील JMCT कॉलेजच्या समोर तेथे एक मोठा उघडा खड्डा असून त्यात भरपूर पाणी साचलेले आहे. या खड्ड्यात परिसरातील लहान मुले अंघोळ करताना, पोहताना दिसून येत आहेत, ज्यामुळे कोणतीही गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकांच्या जीविताला धोका ठरू शकणाऱ्या या खड्ड्याकडे अद्याप प्रशासनाचं लक्ष गेलेलं नाहीये. जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी नाशिक महानगरपालिका प्रशासन आणि त्या जागेच्या मालकावर राहणार आहे. सकल मुस्लिम युवक महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला स्पष्ट इशारा देतो की हा खड्डा तात्काळ बुजवण्यात यावा, अन्यथा जनतेत रोष आणि असंतोष उफाळून येऊ शकतो. नागरिकांनी देखील आपल्या मुलांपासून या परिसरापासून दूर राहावं आणि इतरांनाही याची जाणीव करून द्यावी. शहरात जीव वाचवणं हे प्रत्येक यंत्रणेचं आद्य कर्तव्य आहे. आता बघावं लागेल प्रशासन या इशाऱ्याची किती गंभीर दखल घेतं.
Team Vision News, Nashik.